हिंडती दारोदारी अन्नासाठी नामदेवरायांची परिस्थिती आहे. म्हणजे हे विष्णूचे भक्त वैष्णव आहेत. म्हणजे तुमचं कसं काम आहे पटणे साहेब? ते म्हणजे आमचं जरा विरुद्ध आहे. कसं आहे? म्हणजे आमचा देव भगवान शंकर कैलासपती आहे देशमुख साहेब, पण आमच्या देवाचं वैशिष्ट्य पहा, कैलासपती आहे, हा श्रीमंत आहे मग, पण त्या श्रीमंतीचा उपभोग स्वतः न घेता तो स्वतः स्मशानात राहतो आणि त्याची भक्ती करणाऱ्या भक्ताला सोन्याच्या महालात ठेवतो. ऐका, हे त्याचं नवल आहे. ऐका नवल.
टाळी वाजवा एकदा, टाळी वाजवा. कदम साहेब, आज कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही बरं इथं. मी सांगून गेलो, आमच्या देशमुख साहेबांनी आजचा पहिला श्रावण सोमवार एवढ्या मोठ्या थाटामाटात संपन्न केलेला, आज साजरा केलेला आहे. खरं सांगू, हे चित्र जर बघितलं ना तर असं वाटतं कैलास महाराज, एखाद्या श्रीमंत बापाने आपल्या एकुलत्या एक मुलीचं लग्न जेवढं ऐश्वर्यात करावं तेवढे ऐश्वर्यामधला आजचा हा श्रावण सोमवार आहे आमचा. ऐका, कोणत्याच गोष्टीत कमतरता. आणि मला माहित आहे, ज्या बाबाचा आजचा हा सोहळा एवढा संपन्न केला तो भोळा बाबा आहे, तो काय देईल देशमुख साहेबाला सांगता येणार नाही. शब्द पहा अभंगातले, नेने काही भक्तिभाव. भाव शब्दाचा अर्थ हेतू होतो. काय होतो? हेतू आहे. भक्त कोणत्या हेतूने भक्ती करतो हे सुद्धा पाहत नाही ते गिऱ्हाईक. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, भगवान शंकराला भस्म आवडतोय. भस्म भस्म आणण्यासाठी एक कामावर ठेवला होता माणूस. त्यानं रोज भस्म आणावं, रोज भस्म आणावं, रोज भस्म आणावं. चापरेकर मामा रोज भस्म आणावं बरं का. पण जोपर्यंत कोरोनाचा काळ होता तोपर्यंत त्याला भस्माला काही कमी पडली नाही. रोज कुणीतरी जायचं, तरोड्याच्या बाहेर जायची गरजच पडली नाही. कोणी कोणी मारायचं, नांदेडला तर भरपूर गेले महाराज, नाही का, ट्रकांना गेले लोक आहे का. रोज भस्म आणायचं त्यानं. पण दोन हजार एकवीस लागलं, कोरोनाचा काळ संपला, कोणीच जाईन गेलं. यानं रोज बघावं कोणत्या स्मशानभूमीमध्ये गेलं तर कोणीच गेलं नाही. आज अख्खा नांदेड जिल्हा पालथा घातला देशमुख साहेब त्यानं. घामागर झालं, दुपारी अडीच वाजता गेलं भगवान शंकराकडे. भगवान शंकराने सांगितलं, म्हणजे दादा एवढा उशीर कसा लागला, काय करू म्हणला मालक, कोणी गेलंच नाही म्हणला, घामागर झालो, नांदेड जिल्हा पालथा घातलाय. भगवान शंकर म्हणले काळजी करू नको, उद्यापासून तुला एवढा त्रास द्यायची काय घ्यायची गरज नाही. मग आज तुला असा वर देतो म्हणले, ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होईल. भस्म झालं की घेऊन यायचं. बरं आहे म्हणलं, हे आता चैतन्य नगरच्या बाहेर पडायची गरज नाही. म्हणले पण लक्षात ठेव, कुणाच्याही डोक्यावर हात ठेवशील म्हणले तुझं ज्याच्यासोबत खटकले त्याच्याच. मग सांगतो म्हणले, हे बघ, ज्याच्या गळ्यात माळ नाही, ज्याच्या कपाळाला चंदन नाही, ज्याच्या कपाळाला भस्म नाही, त्याच्या डोक्यावर हात ठेव म्हणले, ज्याच्या गळ्यात माळ नाही. हो, आता माझा माळ करीत म्हणजे हात ठेवत सगळं संपून टाकशील म्हणे का. बरं आहे म्हणला मालक. उठावं की कुणाच्या डोक्यावर हात ठेवावं, भस्म घेऊन यावं, भस्म घेऊन यावं, भस्म घेऊन यावं, रोज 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 ड्युटी करायची. पण देशमुख साहेब एक दिवस असं सिंहासनावर बसले होते भगवान शंकर, शेजारी पार्वती माता बसल्या होत्या. हा तिथं गेला, यानं पहिल्यांदा आयुष्यामध्ये पार्वती मातेला बघितलं.
आणि विचार बदलला, मनात पाप आलं, विचार केला, एवढी सुंदर पार्वती आहे हे जर आधी कळालं असतं तर आजपर्यंत दुसऱ्याच्या डोक्यावर हात ठेवला नसता काशीनाथराव. बघ आज म्हणला याच्या डोक्यावर हात ठेवू. अनंतराव कुणाच्या? ए कुणाच्या? शंकररावच्या. निघालं हात ठेवाय बाबा. अंतर्यामी भगवान शंकराला कळालं हे आता गिराईक आपल्या डोक्यावर हात ठेवाय निघाले. बरं आपणच वर दिलाय, ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील ती भस्म होईल. भगवान शंकराला कळाल्याबरोबर भगवान शंकराने ताडकन उडी हो कैलासावर निघाले. भगवान शंकर पुढं, हे माग, ते बाबा पुढं, हा बाबा माग, असं करता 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 तरोड्यापर्यंत गेले. तिथं गेल्यानंतर देशमुख साहेबाची भेट झाली. कुठं पळाले? वेळ नाही म्हणले सांगायला, पुन्हा बघू. पळता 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 डोळे बंद केले, भगवान विष्णूचा दावा केला. भगवान विष्णूला सांगितलं, बाबा म्हणले एवढं आता पर करून तुम्ही मिटवा. भगवान विष्णू म्हणले तुम्ही करत जा, मला मिटवाय बोलवत जा, काय गरज होती का वर द्यायची? बघा म्हणले काय करायचंय. तर भगवान विष्णूने त्याच वेळेला सुंदर रूप धारण केलं साहेब, एवढं सुंदर की पार्वती मातेपेक्षाही सुंदर. त्या रूपाचं नाव आहे मोहिनी रूप धारण केलाय का? मोहिनी रूप. त्याला काय करतात नाही महाराज, त्याच्या मनात आलं तर काही होत आहे का? हो राईचा डोंगर, हा मनात आलं ते होतं, सुंदर रूप धारण केलं. या दोघाच्या मध्ये जाऊन हो मस्त चौकामध्ये अशी उभं टाकली ती. यानं बघितलं, ह्याला ब्रेक लागला. हा म्हणला बाप रे, म्हणला हिच्या पुढं तर पार्वती काहीच नाही. आ द्या म्हणला या बाबाला सोडून. गेला मोहिनी पशीन, म्हणला कुठलं तुम्ही? ती म्हणली मी वरून आले. म्हणले वरून, वरून इंद्र दरबारातून आले. अप्सरा गाणं म्हणू नका बरं का. एवढ्या ह्या जंगलामध्ये ह्या रस्त्यामध्ये काय करणार म्हणले एकट्या तुम्ही एवढ्या सुंदर दिसायला. ती म्हणली हे बघा म्हणले मी किती दिवसापासून ओ वर शोधते, वर लग्न करायचंय. मग अहो म्हणले आमच्याकडे तर पोरं टरकानं पडलेत लग्न करायला. नाही म्हणले पण माझी आट आहे ना. कोणती आट आहे देशमुख साहेब? तिनं आट सांगितली, माझ्यासारखं जो नाचेल त्याच्यासोबत मी काय करणार, लग्न करणार. हा म्हणला प्रयोग करायला काय हरकत नाही. नाचून नाचून कशी नाचणार आहे म्हणला ही, नाचून नाचून कशी, बरं बघूनच नाचायचंय ना, ही जसं नाचत तसं नाचायचंय. जमतंय म्हणला, चला करा सुरू. वेळ कमी होता कैलास महाराज देशमुख साहेब, वेळ कमी असल्यामुळे तिनं नाचायला सुरुवात केली. प्रमोद महाराज हा मस्तपैकी.
तिनं मस्त कमर हात ठेवला, यानं कमर हात ठेवावा. तिनं डोक्या हात ठेवला, यानं डोक्या हात ठेवायचा. तिनं उडी मारली, यानं उडी मारायची. तिनं राऊंड घेतला, यानं राऊंड घ्यावा. तिनं वर पाय केला, यानं वर पाय करावा. तिनं दोन हात वर केले, यानं दोन हात वर करावे. तिने विचार केला, हे आता माझ्यात मग्न झालंय. दोन हात कमरव ठेवले, यानंही कमरव हात ठेवला. तिनं असे दोन हात वर घेतले, अशी नाचायला लागली. नाचता नाचता याच्याकडे बघितलं, हे मग्न झालंय. म्हणले आता हळूहळू स्टँडवर जायला काही हरकत. हिला स्टँडवर न्यायचं होतं. एक हात वर करत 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 आपला स्वतःचा हात तिनं तिच्या डोक्यावर ठेवला, यानंही ठेवला. काय झालं? मोहिनीच्या संगे भस्मासूर मेला, वाली मुक्त झाला रामबाणे. माझा दृष्टांत संपला. भस्मासुराने भक्ती कोणत्या हेतूने केली हे बघितलं का? बघितलं का? विचार केला का भविष्यामध्ये ह्या बाबा आपल्या डोक्यावर हात ठेवील म्हणून? नाही. म्हणून शब्द नेने काही भक्तिभाव अनायासे उद्धार होतो, अनायासे. याचं हे नवल आहे म्हणजे. आणि हे बघ म्हणले, तुला थोतांड वाटत असेल तर त्यानं कुणा कुणाचा कसा कसा उद्धार केला कैलास महाराज.
देवे केले कैसे
देवे केले कैसे, देवे केले कैसे,
देवे केले
भगवान शंकराने कुणा कुणाचा कसा कसा उद्धार केला याचा दाखला दिलाय. तुकोबाराय म्हणले मी थोतांड नाही, खोटं नाही, कसा उद्धार केला ऐक हो, देवे केले कैसे कैसे, हा दाखला नाही. उद्धरिले अनायासे सहजासहजी. बरं, भगवान शंकर एवढं वैभव सोडून देशमुख साहेब वास्तव्य कुठे आहे भगवान शंकराचं? स्मशानभूमीमध्ये. तुम्ही आता बारा ज्योतिर्लिंग करून आलात, मला माहित आहे, काळजी करू नका. देशमुख साहेबाची इच्छा पूर्ण झाली, भगवान शंकराने इच्छा पूर्ण केली तर पुढच्या वर्षी देशमुख साहेब नांदेड शहरातील जेवढे भाविक येतील तेवढ्यांना स्वखर्चांनी बारा ज्योतिर्लिंग यात्रा करून आणतील. बघा, टाळी वाजली म्हणजे इच्छा पूर्ण होणार आहे बरं का साहेब, काळजी करू नका. हा, भगवान शंकराचं वास्तव्य, अरे कैलासपती आहे पण त्यागोनी कैलास सर्व ही संपत्ती स्मशानाशी वस्ती रुद्र करी. स्मशानभूमीमध्ये का राहतो? अरे एवढे अब्जाधीश मंदिर पाहतो आम्ही. अध्यक्ष साहेब, तुम्ही करोडो रुपये खर्च करून एवढं मंदिर सुंदर बांधलं, या मंदिरामध्ये महादेवाची मूर्ती का पिंड आहे? पिंड आहे. कुठेही जा तुम्ही, मूर्ती कुठंच नाही, मूर्ती फक्त स्मशानभूमीमध्ये पाहायला मिळते. का मिळते आहे का? कारण तिथं गेल्यानंतर भगवान शंकर येणाऱ्या प्रत्येकाला सांगतात, आलास का बाबा, आलास? अरे काय काय नाही केलंस, कुणासाठी? कुटुंबासाठी. बैलासारखा राब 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 राबला रे, बैलासारखा राब राब राबला, ज्याच्यासाठी राब राब राबला त्यातलं कोणी तुझ्यासोबत आलं? देशमुख साहेब, कोणी जात नाही बरं का. कितीही लाडाची बायको असू द्या, कितीही लाडाची बायको, एवढं प्रेम असतंय बायकोवर, एवढं प्रेम, एवढं प्रेम. दत्ता भाऊ तारुण्यातलं सांग ना, काल परवा गंगाखेड्यातलं म्हातारं कैलास भाऊ म्हातारीला गाणं म्हणून लागलं, अगं बाई अगं बाई अगं बाई, बुक्कीच घालीन म्हणलं डांगरा तुला. बघा म्हातारपणामध्ये प्रेम आहे का? ओ म्हातारे सुद्धा बायकोवर प्रेम करतात आणि करावंच का करू नये? अरे जिनं तुमच्यासाठी सर्वांचा त्याग केला, ओ जिनं भावाचा, बहिणीचा, बापाचा, माईचा, गावचा, तालुक्याचा त्याग केला, तुमची ओळख नसताना तुमच्यासोबत सात जन्म सुखी संसार करण्याचा संकल्प केला, त्या बायकोवर प्रेम का नसू नये? असलं पाहिजे, पण माय बापापेक्षा नाही.
तुम्ही औरत का बहुमान, मा बाप को कोई न माने. ओ my बापाला तुम्ही वेगळं टाकता बायकोचं ऐकून, म्हणजे काशीनाथराव तुमचं प्रेम माय बापापेक्षा कुणावर असतं? बरं का देशमुख साहेब, तुम्हाला विचारणार नाही बरं का मी, कारण तुमची अर्धांगिनी इथंच बसली आहे. पुन्हा ती म्हणायची या बाबाला आणलं कशाला, पण मला माहित आहे तुम्ही दोघं परमार्थिक क्षेत्रात आहेत आणि म्हणून तुमचं काहीच नाही आता. आणि हे परमार्थिक क्षेत्रामध्ये दोघांनाही परमार्थ करावा असं शास्त्र सांगतं महाराज, एकट्यानं नाही. कथा कीर्तन अभिषेक असेल तर दोघांनी करावा. याचं कारण सांगतो, पतीनं पुण्य केलं अर्ध पत्नीला जाते, पत्नीनं पुण्य केलं तिचं तिलाच भेटतंय, तिच्याकडून नकळत पाप घडलं तिचं अर्ध पतीला भोगावं लागतंय, पतीचं पाप त्याचं त्यालाच भोगावं लागतंय का. म्हणून पत्नी पतीच्या पदवीमध्ये पत्नीचा अर्धा हक्क आहे, म्हणून तिला अर्धांगिनी म्हटलंय. माझं पटत नसेल देशमुख साहेब, हो ऐका, मालक आमदार झाला, योगा योगानं दोन हजार चोवीस ला आमचे सतीशरावजी देशमुख साहेब आमदार झालेच, तर अख्ख तरोडा ताई साहेबांना काय म्हणते पावडे साहेब, बोला की काय म्हणेल? अरे बोला की, काय म्हणले? आमदारीन बाई म्हणतील, काळजी करू नका. आमदार मालक आहे, अख्खं गाव बायकोला आमदारीन म्हणतंय. खासदार आहे मालक, गाव अख्खं बायकोला खासदारीन बाई म्हणतंय. मालक मास्तर आहे, बायकोला मास्तरीन बाई. मालक वकील आहे, वकिलीन बाई. डॉक्टर आहे, डॉक्टरीन बाई. महाराज आहे, महाराजीन बाई. गायक आहे, गायकीन बाई. गायकीनच म्हणालोय का? आहे का नाही? पदवीमध्ये हक्क आहे. म्हणून तर अभिषेक चालू असताना देव बाप्पा म्हणत असतात, ओ मावशी इकडे तिकडे का बघता, लावा हाताला हात, का हाताला हात लावल्या याच्यातला अर्ध पुण्य इकडे जाते आहे का? माझा मुद्दा सांगा ऐका, कितीही प्रेमाची बायको असेल तरी सुद्धा ती सोबत येत आली असती ना तर तुकोबाऱ्याला शब्द खर्च करावे लागले नसते. देहग्रहाची कामिनी ती तव राहिली भुवनी, मी जळतसे स्मशानी अग्निसवे एकला. बायको स्मो दारापर्यंत, मित्र स्मशानापर्यंत, हो मित्र आले गोत्र आले तिथं स्मशानी परतले, शेकी टाकून या गेले मजला. म्हणून हे शेवटच्या वेळेला काही कामाला येत नाही. अरे माणूस जन्माला येताना जसा आलाय तसा जाणार आहे. अध्यक्ष साहेब कितीही मरमर करा, देशमुख साहेब, तुम्ही कितीही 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 मोठं व्हा, पण ज्या वेळेला आपण शेवटचा श्वास सोडतो त्या वेळेला आपलं सगळं इथंच राहतंय. ऐका, जीवासोबत काय येतंय मी सांगतो ऐका, जीवासोबत पैसा येत नाही. माणूस जन्माला येताना उघडा आलाय, जाताना उघडा जाणार आहे साहेब. ऐका, आता मी तुमच्यासाठी कीर्तन आहे हे मी सांगत नाही.
क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला.
वाह, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा. अरे मग जन्माला येताना खाली, जाताना खाली, जीवनभर काय करायचंय, काय सोबत येणार आहे? आज आमच्या सतीशरावजी देशमुख साहेबांनी जे कार्य हातात घेतलंय, हा जो आज ज्ञान सोहळा केलाय ना, हे अन्नदान केलं ना आजचं, ज्ञानदान केलंय ना, एवढं आमच्या देशमुख साहेबासोबत जाणारे आहे का? प्रत्येकासोबत एवढंच जातं, एवढं जातं. याला परमार्थ हे महाधन म्हटले महाराज. याला महाधन का म्हटलं? श्रेष्ठ धन. कारण सांगतोय का, या धनाची चोरी होत नाही, या धनाला आग लागत नाही, या धनाला ते मोठमोठ्या पुढाऱ्याच्या मागे काय लागाले सध्या साहेब? हा, ईडी का बीडी? ईडी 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 लागत नाही, म्हणजे राजा ताब्यात घेत नाही. या धनाला चोरट पळवत नाही. हे धन खर्च केलं तरी संपत नाही, हे धन मेलो तरी आपली साथ सोडत नाही. म्हणून या धनाला श्रेष्ठ धन म्हटलंय. म्हणून याचं नाव आहे परमार्थ हे महाधन. आणि हे धन आमचे साहेब कमवतात बघा सध्या. आता हे कमवणं, ही कमाई खरी, ही कमाई असली पाहिजे माणसाची. हो, कितीतरी गेले महाराज, पण जीवनामध्ये आपल्याला गेल्यानंतरही जिवंत राहायचं असेल तर त्यांनी परमार्थच करावा, दुसरं काही करू नये का. म्हणून पहिला श्रावण सोमवार साहेबांनी एवढा मोठा पाऊल टाकायला जागा राहिली नाही आज. आणि अशा नांदेडसारख्या शहरामध्ये खरं सांगू साहेब, माझं लग्न झालं, मला माझ्या सासऱ्यानं एकुलती एक पोरगी दिली.
पण दहा रुपयाचा हार घातला होता गळ्यात, दहा रुपयाचा हार. आज मी हारानं बुजून गेलो. माझ्या जाग्यावर जर असा महाराज असता तर जाग्यावर त्याला राम नाम सत्य म्हणावं लागलं असतं. एवढा मोठा हार घातला साहेबांनी. महादेवाच्या चरणी प्रार्थना आहे, असेच हार आमच्या देशमुख साहेबाच्याही गळ्यात पडा. अरे भगवान शंकराने एवढ्या मोठ्या वैभवाचा त्याग केला, स्मशानभूमीमध्ये वास्तव्य आहे. कारण ते येणाऱ्या भक्ताला सांगतात, दादा काळजी करू नको, ज्याच्यासाठी राब राब राबला ते सगळे सोडून गेले, पण काळजी करू नको, तुझ्यासाठी मी इथं आहे. कारण दुनिया जिसे ठुकराती है उसे शिवजी अपनाते है. ऐका, शिवजी अपनाते है. म्हणून भगवान शंकराची उपासना आहे. असं का? आई साहेब सुद्धा आहेत, वडील सुद्धा आले. धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. मायबापाला याच्यापेक्षा दुसरा आनंद नसतो महाराज. हो, हा खरा आनंद आहे. खरंच सांगू साहेब, तुम्ही एवढा मोठा हा सोहळा करताय, बारा तारखेला पण फार मोठं हो गाव जेवण तिकडे मोठा कार्यक्रम ठेवलाय मरकळला, मरळकला. कैलास महाराज तिथं भेट ना तुम्ही. हा, हे असल्यानंतर काय काळजी करता नका. हे महाराष्ट्रातले कोणतेही कीर्तनकार तुमच्या घरी आणून जीव घालू शकतात, एवढे मोठे मोठे व्यक्ती आहे महाराज. हा, खूप केले मोठे. आणि कसं आहे आता हे आमचं सगळं कुटुंब आहे. काय चालू होतं आपलं आनंदराव? आई वडील. अरे लेकरांना एवढे मोठे चांगले कार्य केले ना, मायबापाला दुसरं काही लागत नसते. लेकरांना चांगलं काम केलं ना, मायबाप दहा वर्ष जास्त जगत असतात महाराज. लेकरं जर वाईट मार्गाला लागले, डोळ्यासमोर लेझिम खेळायला लागले, नाही ते कुटाने करायला लागले, तर मायबाप सहा महिन्याच्या आत निरोप घेतल्याशिवाय राहत नसतात. पण तुमचं कार्य बघून हो जगाच्या मालकाला आनंद झाला असेल, अरे मायबापाला सुद्धा आनंद झाला. आणि ते मायबाप डबडबल्या डोळ्याने तुम्हाला आशीर्वाद देतात. आणि खरं सांगू, ज्यांना ज्यांना मायबापाचा आशीर्वाद मिळाला त्यांना जगात कोणाचा आशीर्वाद घ्यायची गरज नाही महाराज. आहे का? अरे अनायासे उद्धार केला म्हणजे पुरावा सांगा महाराज, कारण पुराव्याशी कोणी विश्वास ठेवत नसतं महाराज. तुम्ही म्हणता भगवान शंकर भोळा आहे, भगवान शंकराने अनायासे उद्धार केला कल्याणकर सर, हो कुणाचा उद्धार केलाय? अरे मोठ्याच उदाहरण नाही दिलं, एका भिल्लाचा उद्धार केला साहेब, भिल्लाचा. जरा लक्षपूर्वक ऐका फक्त बरं का, कान इकडे करा.
कैलास भाऊ, कांचीपूर नावाचं नगर होतं. त्या नगराचा राजा सोमदत्ती. त्या राजाला पाचशे बायका होत्या, त्यातल्या दोन पतिव्रता होत्या आणि चारशे अठ्ठ्याण्णव जार कर्म करणाऱ्या होत्या. बाबा मी सांगून गेलो, बायकोनं पाप केलं मालकाला भोगावं लागतं. चारशे अठ्ठ्याण्णव बायकांनी पाप केलेलं राजाला भोगावं लागलं. तो राजा मरण पावला आणि पुढचा जन्म त्या राजाचा हरणाच्या योनीला गेला. महाराज, हे मी सांगत नाही. मरोनिया जन्म हरणाचा पावला, कुरंगिनी झाल्या पतिव्रता. राजा हरिण झाला आणि त्याच्या पतिव्रता असणाऱ्या दोन पत्न्या त्या हरणी झाल्या. डोळ्यासमोर चित्र आणा. त्याच कालखंडामध्ये इंद्र दरबारामध्ये भूतशील नावाचा नौकर त्याच्याकडून अपराध घडला, त्याला शराप मिळाला, तो भिल्ल जाती जन्माला येशील. भिल्ल जाती जन्माला आला. चंड भिल्ल नाव घेतले ठेवून दुष्ट भाव मुनी वाढविला. काशीशी वागोर हाती शूळ दंड सामोग्री उदंड मिळवली आहे. हिंड तसे नाना पर्वते शिखरे मारी तसे फार जीवजंतू. शिकार करावी शिकार रोज रोज शिकार करावी कैलास भाऊ. पण एक दिवस दुपारी अडीच वाजेपर्यंत जंगलात फिरत होता, पण शिकार मिळाली नाही साहेब. उपवाशी होता, काय करावं विचार करू लागला. शिकार मिळाले नाही, रिकामी हाता घरी कसं जाऊ? आणि मग जंगलामध्ये एक पाण्याचं सरोवर बघितलं.